नमस्कार मित्रमंडळी, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये म्हणजेच bagad Billa vloggingमध्ये. तर आजचा दिवस आहे नववा आणि रंग आहे गुलाबी. तर तुम्हाला एक माणूस दाखवते, सदम्यात गेलाय तो, घरी सांगितलंय अर्ध्या तासात येते राऊंड मारून आणि 4 तास झाले तो इथे आहे. घरी गेलो वरात निघणार आहे त्याची चांगली. सो आज पण आपण झोपलो नाही तर उठायचा प्रश्न येतच नाही. दादा झोपले तर दाखवते.
मोठावाला पूर्ण राजा वगैरे बसला
दादा झोपले, दोन माकडं
हरलंय
आणि ह्यो घरी जाऊन खाणार आहे ओरडा.
आज 400 करलो 400.
वाव,
हिने
आमच्या आईचा फायनल लुक. आजचा रंग आहे गुलाबी. आता थोड्याच वेळात आरती आहे गाईस, तुम्ही आईला पहा किती भारी वाटते. सो आपण डायरेक्ट आरती भेटूया. Guys, we are ready for college. आणि मला आज सोडणार आहे डॉन. 6 वाजता जाणार होता, 7 वाजले तरी अजून इथंच आहे.
चालत 5ला जाणार होतो.
आई नारळ सोलते, रिंकी दीदीने आणलेला
आमच्या डोंबिवली वर्षी आलाय, डोंबिवली वर्षी डोंब्यासारखा डोंब्या आहे बघ.
नारलोबा.
नारळ रिंकीचा
बस. सो आता आपण डायरेक्ट भेटूया कॉलेजवरून आल्यावर.
पिंट्याचा.
So guys, we are back. दुपारी कॉलेजवरून आल्यावर झोपलेलो मी, कारण की लगातार 2 दिवस झोपलो नव्हतो. सो गाढ झोपलेलो, ते आत्ता उठलो आहे आणि आता रेडी फॉर आरती. सर्वजण आली आहेत, तर आपण डायरेक्ट आता आरतीतच भेटूया. All are here. आत्ताच आरती झाली आहे, बसलेत आणि इथं आता लगेच पत्त्यांची सुरुवात.
6 जण असल्यावर 30 रुपये.
दोन डाव होते मला.
अट्टल जुगारी.
कोमल बरोबर
व्हिडिओ काढतोय ही.
कुठे गेलाय?
मेहंदी कोट खेळतोय, तुझ्या मम्मीलाच पाठवतो थांब.
वाटव.
ते जाशील ना जेवण?
आमच्या इथे आज व्लॉगर आलेत, खूप मोठे व्लॉगर आलेत. मी कोली व्लॉगर,
अरे जेव्हा जेवले तर नाही नाही नाही.
पण त्यांना रस्ताच नव्हता भेटत. जेवण झालं.
आवाजाला काय झालं? खूप चांगलं आहे ते डेकोरेशनचं पूर्ण.
ही गुफा आहे, म्हणजे आधीच आम्ही ठरवलेलं की गुफा बनवणारच आहे, पण जरा मध्ये मध्ये चाललेलं की नाही बनवणार नाही बनवणार, पण नाही बनवायचीच आहे म्हणून आम्ही बनवले.
हा.
त्याला मेहनत पण खूप लागली आहे.
मग ही पूर्ण आयडिया कोणाची होती डेकोरेशन?
माझी.
तुझीच आहे. कोणी कोणी मदत केली पूर्ण?
सर्व म्हणजे पूर्ण पावघाटच होता मदतीला इथे, म्हणजे सर्व पोरच होती आणि आई पप्पा होते बस.
पूर्ण गँग. बरं. इथं
काहीच फॅन्सी ड्रेस वरून डायरेक्ट आले तिथे मामा.
हाय.
होय. आई रुद्रसारखी केस आहे त्याची.
हनुमान वाटते.
हे एक रबर बाबू.
एक नंबर. काही
बाबू बाबू ग्लोव्ह होतच नाही आपल्याला.
looking very just like Sachin Tendulkar. शिंगा उगल्यात दोन.
आम्हाला वाटलं खाली आहेस शिव का?
डायरेक्ट फॅन्सी ड्रेस वरून आले तिथे मामा जाम
अरे फॅन्सी ड्रेस बंद.
वा यो मॅन यो.
सॉळे.
झिंगाला लागो ओ झिंगाला.
यो शकाला का बुम बुम बस, यो शकाला का बुम बुम बस,
अय मयुरेश झिंगाला गाऊ.
आई शपथ.
शकाला का बुम बुम बस. अरे आजी आहे पाटी ए. आजीला बनवशी शकाला का बुम बुम.
शेपूट बघ याची.
ती शेपूट कुठं लावली ती बघ शेपूट.
शेपूट कोण लावली तुला?
काय लय हनुमानचा धोतर लोळतंय खाली.
काही नाही बाबू.
तो माझा आता, तो आता माझा.
पैसे नसते म्हणजे सांगते काय हे गाणी आहे, याला भाडं काय आहे?
250 रुपये.
आणि आमच्या साईजचा भाडा
काय माहिती नाही.
एकाचा 250. हे भाय 200 रुपये घालवले हे बरं आहे भाय.
अरे बाय साडी ने जा डायरेक्ट फॅन्सी ड्रेस मध्ये.
गाडी धक्का बनतू मी नाही म्हणत.
पुष्पा बाय पुष्पा पुष्पा.
नाही मी आज फॅन्सी ड्रेस कधी आहे?
ते गेला ते आता काय काय बनले चिकन.
आजच आता चालू नाही झालाय. चालू झाला.
आता चालले परत फॅन्सी ड्रेसला.
काय काय बनले?
बेलदार वाड्यात मोरा, बेलदार वाड्यात मोरा
बेलदारवाडा.
चिवडा खाऊ.
चालले का बुगुवाले.
बरी दिसतात तिथं आपण.
ए चला आता जेवायला बसा चला.
मग बसायचं.
ही आलशी सगळीजण उठली हळूहळू हळूहळू.
चला म्हणून ये. तू अशीच व्हिडिओ काढते.
चल तुझी तर पहिला गाडी आरामात जा. माझा रबर चोरला याने.
हे ब्लॉग नाही घ्यायचा आहे.
अरे
ती वाकडी का होते काय माहिती.
ही लोक खोटी बोलून इथे आले आणि आता मला बोलते ब्लॉग नाही घ्यायचा. अरे तू आता मुलेखंडला होतास ना?
हे तू कोण आहे इकडे? मी नाही ओळखत तुम्हाला.
Good boy. हट वाट आरामे. आता आम्ही चाललोय खालती देवीच्या इथे, तिथे डान्स आहे ते बघायला. म्हणजे मी आणि मयूर आहे. ही लोक वेगळे इथे चालले, हा घरी चाललाय, नंतर येणार आहेत तेव्हा पत्ते.
हा चालत. हा.
आम्ही आता चाललो तिकडे, ही लोक चालले इकडे. खालती आलोय आपण.
गणपती गजपती अश्वपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती हस्तवदान हस्त प्रदान ज्ञानालंकार शस्त्रास्त्र शस्त्र राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतांश सिंहासनाधीश्वर भोसले घराण्यातील कुलदीप यशवंत कीर्तिवंत निधिवंत बुद्धिवंत गरिबांचा कैवारी मावळ्यांचा सरदार जिजाऊ सुपुत्र श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. धर्मशास्त्र पंडित ज्ञान गोविंद सरजा रणधुरंधर छत्रपती संभाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा. नमः पार्वतीपते हर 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 हर.
गाईस आम्ही डान्स करून आत्ताच वरती आलो. खालती बाळा डान्स होता, असा चांगला होता, मजा आली. आणि आता आम्ही वरती आलो.
आम्ही दमलो, चालून चालून भरपूर दमलोय, म्हणून आता दम खातोय. थोडा वेळ थांबा, नाच करायचं आम्हाला.
डान्स करणार आहे. 12 वाजले,
चालेल, एक शॉट मारायचा आहे.
बघू काय होते, भेटू पुढे.
त्यासाठी परी आलेली आहे. हा.
स्माईल दे, स्माईल दे.
इथे पण एक.
बाबा.
नवव्यावर कुकरचा डाव भेटलाय.
त्यांचा विचार मला नाही. किती आहे?
यांचा गेम ऑन आहे आणि मी आता चालू आहे झोपायला, कारण की उद्या कॉलेज आहे. सो आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
झोपून दाखवतो.